हाय, मी भीमाशंकरला गेले होते आणि परत येताना रस्त्यामध्ये अशा बायका भाजी विकायला बसले होते. तिथं मी पाहिलं तर काय काय भाज्या होत्या, तर मला तिथं हे फोडशीची भाजी आणि ही चिरचोड्याची भाजी भेटली आणि करटुलीची पण आणली होती, पण करटुली मी ते केली. तर मला आता ही दोन भाज्या तुम्हाला दाखवायची. ही चिचुरड्याची भाजी आहे, साफ करायची, मस्त धुवून अशी तव्यात म्हणजे भाजायची तेलामध्ये आणि नंतर अशी वाटून हिरवी मिरची वगैरे टाकायची. खूप छान भाजी होती त्याची, सुकी म्हणजे चटणीच अशी करायची. आणि जी फोडशीची जी भाजी आहे ना, ती तुम्हाला जशा आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कोण कोण कसं ह्याच्यात नारळाचं कूट टाकतात, डाळ टाकतात, पण मी कसे करते, माझ्या पद्धतीने करते. मी ही भाजी चिरते, चिरवून नंतर मी त्यात मिरची, लसूण वगैरे टाकून शेंगदाण्याचे कूट वापरते मी आणि कधी कधी बिनकुटाची पण करते. तर दोन्ही प्रकारे केली नाही तरी ही भाजी खूप छान होते, कांद्याच्या पातीसारखी लागते आणि म्हणजे चवीला पण खूप छान आहे. पावसाळ्यात ह्या भाज्या ना खूप भेटतात, तर तुम्हाला भेटली तर घेऊन या आणि नक्की ट्राय करून बघा कसे लागतात, मला कमेंटमध्ये सांगा. बाय.